बातमी आहे माढा लोकसभा मतदारसंघातून. माढा लोकसभेची उमेदवारी अर्ज भरण्यासाठी रेड्यावर बसून एक उमेदवार जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात दाखल झालाय. यमाचा पोशाख परिधान करून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उमेदवार जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झालाय. राम गायकवाड असं आहे या अपक्ष उमेदवाराचं नाव. मूळचे पंढरपूरचे असणारे राम गायकवाड आज त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. ओबीसी प्रवर्गातून टिकणारे मराठा आरक्षण मिळावे हा मुद्दा घेऊन राम गायकवाड ही निवडणूक लढवणार आहेत.
आमची एकच मागणी आहे की ह्या देशामध्ये जो बोकाळलेला भ्रष्टाचार आहे, काही लोकांमागे ईडी लावते ती ती भाजपमध्ये गेले की ईडी संपून जाती, काही लोकांमागे बिडी लावते ती ती वडायचे झाले की कोण संपलेला असतो. आज शरद पवारचा पुतण्या अजित पवार फुटला सूर्य लपवण्यासाठी, इकडं dhairyasheel mohite patil गेल्या वेळेला इकडं आणि आज तिकडं. आमचं एकच म्हणणं आहे, ह्या देशात राजकारण स्वार्थ म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करायला लागलेले आहेत. आमचं एक म्हणणं आहे की मराठा आरक्षण आम्हाला मिळलं पाहिजे आणि बोकाळ्याला बोकाळ्याला ही जी देशामध्ये बोकाळ्याला अर्थकारण आहे, अर्थकारण संपलं पाहिजे, गोरगरिबांना अर्थकारण मिळालं पाहिजे. ह्या राज्यातल्या सरकारला किंवा देशातल्या सरकारला आमची एकच विनंती आहे होती आणि आजही राहील की आता ही देवाला भेटते का नाही ती भेट, ही कुणाला सामान्य माणसाला भेटते का भेट नाही ती, ही फक्त आता शेवटचा टोक आहे यमदेवाचा आणि ही यमालाच भेटली म्हणून आम्ही यमाच्या गेटअपमध्ये इथं आलोय. अहो मोहिते पाटला तर आम्हाला काय देणं घेणं, निंबाळकर तर काय देणं घेणं, आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसीतनं दिलं पाहिजे. आरक्षण देणारे लोक उद्या आज आज आजपर्यंत जरा थांबा, आजपर्यंत मोहिते पाटलाचा चुलता इजयशी होता की सत्तेत, त्याच्यानंतर हे हिंदूराव निंबाळकर होता की सत्तेत. मग समाज समाजात काम करणारी पोरं आहेत का नाही ती काय आहेत का नाही ती? मग समाजात काम करणाऱ्या पोराला कुठं तर उभा राहिलं पाहिजे. पण आमचं म्हणणं काय, समाजात बी राहू द्या, देशात जर कुणाला भेज असतील हे तर यमाला भेटली म्हणून आम्ही इथं आलोय. आमचं मराठा आरक्षण आणि बोकाळ्याला भ्रष्टाचार या दोनच विषयावरती आम्ही लोकसभेत जाणार आहे, आम्हाला बाकीचं काहीच माहित नाही.
लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.